पाठ्यपुस्तक राहायचं नाही, आम्हाला शाळेमध्ये कपडे राहायचे नाही, आम्हाला जेवण राहायचं नाही. आता तसं आहे का? आता आमच्या वेळची गोष्ट आहे बघा. आता तुम्हाला शाळेमध्ये जेवण सुद्धा मिळतं. आ- आमच्या वेळेस शाळेमध्ये जेवण मिळत नव्हतं. नोकरी ही मित्रांनो, भगिनींनो, नोकरी ही श्रीमंतावर नसते ना गरिबीवर नसते ना जातीवर सुद्धा नसते. बघा, साक्री बागला एक गाव आहे, त्या गावाचे नाव काय? सामोडा. कोणतं गाव आहे? त्या गावामध्ये एक मुलगा, भिल्ल समाजाचा मुलगा, झोपडीमध्ये राहणारा, दारू पाडणार घरामध्ये, त्या मुलगाच्या झोपडीमध्ये लाईट सुद्धा नव्हता. बघा, तो मुलगा काय बनला आहे? कलेक्टर बनलाय. काय बनला आहे? त्यांचं नाव काय? डॉक्टर राजेंद्र भावगे साहेब. बघा, तुम्ही असं म्हणायचं नाही, तुम्ही म्हणाले कलेक्टर, तुम्ही सुद्धा कलेक्टर बनशाल. बाकी रोज शाळा मावना चांगला अभ्यास करा. ठीक आहे. अनाडी तू दादा राहू नको, शिकाना कटाया करू नको. अनाडी तू बहीण राहू नको, शिकाना कटाया करू नको. माये बापांना ऐकायची जाय, सोनी तू रोज शाळा मा जाय. अरे गुरुजींना ऐकायची जाय, भाऊ तू रोज शाळा मा जाय. अनाडी तू राहू नको, शिकाना कटाया करू नको. माय बापांना ऐकायची जाय, भाऊ तू रोज शाळा मा जाय. अरे गुरुजींना ऐकायची जाय, दादा तू रोज शाळा मा जाय. शाळा तू भाऊ शिकिले ना, मास्तर दादा बनी जाय ना. शाळा तू बहीण शिकिले ना, मॅडम तू बी बनी जाय ना. हाय डोका देवच जाय, सोन्या तू रोज शाळा मा जाय. अरे गुरुजींना ऐकायची जाय, भाऊ तू रोज शाळा मा जाय. अनाडी तू राहू नको, शिकाना कटाया करू नको. माय बाबांना ऐकायची जाय, भाऊ तू रोज शाळा मा जाय. हा ही संधी पुढे भेटाव नाही, शिकाना चानस मिळाव नाही. हा ही संधी पुढे भेटाव नाही, शिकाना चानस मिळाव नाही. माय बापांना पड तू पाय, दीदी तू रोज शाळा मा जाय. मॅडम ना ऐकायची जाय, बहीण तू रोज शाळा मा जाय. अनाडी तू राहू नको, शिकाना कटाया करू नको. माय बाबांना ऐकायची जाय, ताई तू रोज शाळा मा जाय. गुरुजींना ऐकायची जाय, भाऊ तू रोज शाळा मा जाय. सोनवणे तुम्ही ऐकल्या ना, शिकाना फायदा होई जाय ना. सोनवणे तुम्ही ऐकल्या ना, शिकाना फायदा होई जाय ना. हौशेवर ना तुम्ही उपाय, ताऊ तू रोज शाळा मा जाय. गुरुजींना ऐकायची जाय, सोन्या तू रोज शाळा मा जाय. अनाडी तू राहू नको, शिकाना कटाया करू नको. माय बाबांना ऐकायची जाय, बहीण तू रोज शाळा मा जाय. मॅडम ना ऐकायची जाय, ताई तू रोज शाळा मा जाय.